सरे गबस गप गुमान गप बसायचं सांगतोय तुला. मुकाट्यानं गबस गबस माकडा माकडा काय माकडा. मावशीनं बघ लग्नाचं सामान आणून तुझं राहिलं सामान आणाय गेली. मावशी म्हणली गेल्या महिन्यात सखीची पोरगी पळून गेली साखरपुडा झाल्यावर, मी गावात नाही ती तवर हिच्यावर ध्यान ठेव म्हणून बांधून गेली तुला. गबस गबस माकडा गबस गबस माकडा. असला कसला भाऊ आहेस र माकड्या, ए माकड्या. सरे नादाला लागायचं नाही माझ्या बरं का, सांगून ठेवले मी हाय तवर हाय चांगला. असं तुला सांगीन ना मग मग बघ. अरे जा जा रे जा, अरे जा माकड्या जा सुट. काय करणार आहेस, काय करणार आहे, काय करणार आहे तुला सांगीन मग. नाही थोबाड फोडलं तर बघ. अरे जा माकड्या, तुला ह्या वर्षी राखीच बांधणार नाही घुबड्या. जा आमच्या घरात कशाला आलायस, पळ सुट. अजिबात कोचला हात लावायचं नाही, माझा कोच आहे. ए रुसले लगेच भागूबाईसारखं. नवटंकी, तुझी नवटंकी मला माहिती आहे बरं का मोत्या, लई नवटंकी करतेस ना, मला सगळं माहिती आहे तुझी नवटंकी. रुसशील रुसशील आणि लगेच थोबाड वासून येशील माझ्याकडं. अगं बाय माझं चुकलं गं वाटतं, राखी बांधायचं नाही म्हणलं गं रुसले वाटतं. खरंच रुसले का काय बया? सॉरीच म्हणते आता, सॉरीच म्हणाय पाहिजे बाई, पाहिजे झालं खरं माझं चुकलंच म्हणायला लागेल. मोत्या मोत्या ओ मोत्या, अरे इकडे बघ मी कशासाठी आली, मला सोडू नको. पण मी काय म्हणते बघ की, इकडे बघ की, लक्ष दे की. सॉरी सॉरी तुला मी म्हणले ना आमच्या घरात आला म्हणून सॉरी. राखी बांधणार नाही म्हणल्यामुळे सॉरी. अरे सॉरी याव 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 sorry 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 रे बाबू सॉरी. घुबडी ऐकतेस का नाही? सॉरी मोत्या बघ, ऐक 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 ऐक, अरे ऐक की ऐक की, इतकं रुसलायस बाई, लईच नाटक करतेस. अगं बाई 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 लई चढून गेलेस मग गोड बोलायला लागल्यावर माणूस. असलं कुठं नाही बघितली माणसं बाबा, लईच येस. सॉरी म्हणलेलं बी कळना वेर तुला मोत्या. नाही मनापासून म्हणती र मी सॉरी, मनापासून म्हणते. ऐकणार आहेस का नाही, ऐकणार आहेस, ऐकणार आहेस का नाही, ऐकणार आहेस का नाही घुबड्या घुबड्या ऐकणार आहेस का नाही, सांग सांग ऐकणार आहेस का नाही? लईच रुसल्यागत करतेस माकड्या. हे बघ माकड्या, हे बघ आता, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. मग आता मी जाणार आहे दोरी सोडूनच, नाही गेली तर बघ बघ जाती का नाही, बघ जाती का नाही जाऊ तू. ए घुबड्या दोरी सोड माकड्या, परत आणखी डबल धरलीस बाई घुबड्या दोरी. मी काय पळून चालली वे रे एवढी माकड्या. तुझं काय सांगा येत नाही बाई, तू गोड बोलशील आणि जाशील निघून, आणि मावशी चांगला माझा कणा मोकळा.